नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण टिफिनसाठी भाजी बनवत आहोत. झटपट पण बनणारी आहे आणि कमी साहित्यात आणि तेवढीच टेस्टी पण आहे. आपण सकाळच्या घाई गडबडीत ही भाजी पटकन बनवू शकतो टिफिनसाठी. तर सगळ्यांना आवडणारी आहे आणि खूप टेस्टी लागते मैत्रिणींनो, नक्की अशी करून बघा तुम्ही. तर इथे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे मी. जिरं थोडंसं किंचित ब्राऊन होऊन द्यायचं. मैत्रिणींनो, माझा घसा खूप खराब आहे. खूप कॉमेंट येतात की तुम्ही बोलून व्हिडिओ टाका, पण एवढा भयंकर खोकला येतो ना, त्याच्यामुळे बोलायला होत नाही. तर प्लीज मला समजून घ्या. माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, कोण नवीन मैत्रिणी असतील त्या. तर कसं बोलायला गेलं ना की खूप खोकला येतो, त्याच्यामुळे मी बोलून व्हिडिओ टाकत नाही आहे. तर इथे बघा जिरं वगैरे टाकून घेतलेलं आहे मी आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे कांदे मस्त. आणि एक साईडला मी बटाटे टाकलेत फ्लावरमध्ये. याच्यामध्ये तुम्ही चण्याच्या डाळीचा पण वापर करू शकता. चण्याची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत टाकायची, ती पण याच्यामध्ये छान लागते. फ्लावर आणि बटाटा मिक्स अशी भाजी बनवलेली आहे मी आज टिफिनसाठी. तर इथे दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो मस्त असा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि फ्लावर आपल्याला स्वच्छ मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची तीन ते चार पाण्याने. मग वास येत नाही फ्लावरचा, कसा उग्र वास येतो फ्लावरचा. याच्यामध्ये मुगाची डाळीचा पण तुम्ही वापर करू शकता, पण मी मुगाची मुगाची पण डाळ नाही टाकली. तर इथे आपण कांदा टोमॅटो मस्त परतून घेत आहोत. फ्लावर आणि बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथे ज धना जिरा जिरा पावडर मी टाकून घेतलेली आहे. मस्त छान लागते धना जिरा पावडरनी ही भाजी. तर धना जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि आपला जो घरगुती मसाला असेल तुमच्याकडे कोणताही तो वापरा तुम्ही. तर इथे आमचा कांदा खोबऱ्याचा, याच्यामध्ये सगळे गरम मसाले आहेत. तर ह्या मसाल्यामध्ये आम्ही सगळे गरम मसाले वगैरे म्हणजे दुसरे मसाले वापरायची गरज नाही. याच्यामध्ये धने जिरे वगैरे सगळं म्हणजे सगळं ऑल पूर्ण टाकलेलं आहे याच्यामध्ये. गरम पूर्ण गरम मसाले, तुमचं खोबरं, लसूण सगळं याच्यामध्ये आहे, कांदा. तर इथे बघा आपला कांदा टोमॅटो मस्त असा परतून झालेला आहे आणि आपले मसाले पण त्याच्यामध्ये छान परतले गेलेले आहेत. तर बटाट्याच्या फोडी आपल्याला छोट्या बनवायच्या आहे. आपल्याला ही भाजी फक्त वाफेवर शिजवायची आहे, मस्त लागते एकदम, कारण फ्लावर आणि बटाटा बारीक चिरला लगेच शिजल्या जातो. आता फ्लावर, तर इथे बघा फ्लावर आणि बटाटा मी याच्यामध्ये कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनटात ही भाजी आपली तयार होते मैत्रिणींनो. आणि मस्त असा सुगंध येण्यासाठी आपल्या याच्यामध्ये कस्तुरी मेथीचा वापर करायचा आहे. कस्तुरी मेथी नंतर टाकायची आपल्याला.
तर इथे बघा मस्त अशी मिक्स करून घेते आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन तीन मिनटात लगेच आपली भाजी रेडी होते मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण मग नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब करा. आणि बोलून व्हिडिओ टाकत नाही, माझा घसा अतिशय म्हणजे खूप खराब आहे, त्याच्यामुळे मी हा पण एकदम स्किप करून करून मी बोलत आहे. तर मैत्रिणींनो प्लीज मला सपोर्ट करा. तर इथे मिक्स करून घेत आहे मी, झाकण ठेवते दोन ते तीन मिनटासाठी शिजून घ्यायची. आणि माझी तुम्हाला व्हिडिओ कोणते रेसिपी बघायला आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणी. खूप छान प्रतिसाद देताय तुम्ही माझ्या व्हिडिओला. मी मध्ये मध्ये यूट्यूब बंद केलेलं पण परत चालू केलेलं आहे. तर बघा इथे झाकण ठेवून घेते आणि तुम्हाला दाखवते आपली भाजी किती मस्त अशी तयार झालेली आहे. नंतर शेवटी तर नंतर शेवटी आपल्याला मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे मैत्रिणींनो. तर मी कोथिंबीर टाकून घेते. अशी आहे आज आपल्या टिफिनची भाजी. कसा वाटला video like share subscribe. Bye मैत्रिणींनो.